नमस्कार मित्रांनो, मी सखी. श्री जगदंबा मातेची एक्कावन्न शक्तिपीठे भूतलावरती आहे. या शक्तिपीठांपैकीच कोटमगाव येथील श्री महाकाली, श्री महालक्ष्मी आणि श्री महासरस्वती या तीनही स्थानांचे त्रिगुणात्मक साक्षात ब्रह्मस्वरूपिणी ओंकार स्वरूपात अधिष्ठित असलेली श्री जगदंबा माता होय. वणी सप्तशृंगी, माहूर रेणुकादेवी व तुळजापूर तुळजाभवानी या तीन क्षेत्रांचे उगमस्थान कोटमगावची जगदंबा माता आहे. जगदंबा मातेच्या स्थापनेचा काळ निश्चित नसला तरी शहर वसण्याच्या शेकडो वर्ष अगोदर हे जागृत देवस्थान. मातेचे अतिशय प्रशस्त असे मंदिर असून मंदिराचा कळस लाखो भाविकांचे लक्ष वेधून घेतो. नवरात्र उत्सवांमध्ये येथे नऊ दिवस भव्य यात्रा भरते. राज्यासह गुजरात, मध्य प्रदेशातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. येथे भाविकांची घटी बसण्याची परंपरा वर्षानुवर्ष टिकून आहे. अतिप्रसन्न तेजस्वी स्वयंभू तीन फूट उंचीची शेंद्री मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते. दिव्यांगांना आधार देणारी, दुर्बलांना सबळ करणारी अन निशस्त्रकाला शक्ती देणारी माता अशी जगदंबा मातेची ओळख आहे. हे देवस्थान जगदंबा मातेचे स्वयंभू अधिष्ठान असल्याने लाखो भाविक मातेपुढे उभे राहून उदे ग अंबे उदे, आई उदे ग अंबे उदेचा जय जयकार करीत नतमस्तक होता. नवसाला पावणारी माता अशी या देवस्थानाची ख्याती असल्याने जगदंबा मातेचे हे स्थान अतिशय पवित्र आणि सुंदर आहे. नवरात्र उत्सवात यात्रा काळात मातेला नवनवीन प्रकारच्या पैठणी साड्या परिधान केल्या जाऊन सोन्या चांदीचे अलंकार चढवले जातात. पुष्पमालांची सजावट केले जाते. मातेचा नैवेद्य चांदीच्या ताटात व चंदनाच्या पाटावर अशा शाही थाटामध्ये दाखविला जातो.
येथील यात्रा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असून येथे विविध प्रकारच्या खेळण्यांच्या दुकानांबरोबरच मिठाईची दुकाने तसेच प्रसादाची दुकाने दिसतात. पाळणे, अन्य दुकाने यात्रेच्या आकर्षणात भर घालतात. घटी बसणाऱ्या भाविकांसाठी मोफत ने आण करण्याची सुविधा संस्थानाकडून केली जाते. येवला कोटमगाव हा तीन किलोमीटरचा रस्ता यात्रा काळात भाविकांनी दुतर्फा भरून वाहत असतो. वाहनांच्या उभ्या राहण्याची सोय आणि भक्तनिवास या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतील आणि अतिशय प्रशस्त असं प्रांगण जे आहे ते इथे असणार आहे. मित्रांनो, या नवरात्रीत नक्की या देवीला भेट द्या. पुन्हा भेटूया अशाच एका व्लॉगमध्ये. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आमचे कंटेंट जे आहे ते तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की आमच्या SHYAMSAKHI या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच सुंदर मंदिर घेऊन आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासमोर येत राहू.